नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. खूपच सुंदर असा एपिसोड झालेला आहे प्रेक्षकांनो. एकंदरीत काय तर अर्जुनने कोर्टामध्ये मस्त बाजी मारलेली असते आणि मस्त बाजी मारल्याच्यानंतर महिपतची वाट लावलेली असते आणि त्यामुळे अर्जुनने एवढा पुराव्याचा पाऊस पाडल्यामुळे त्यासोबतच एवढं व्यवस्थित हँडल केल्यामुळे सायली मात्र अर्जुनच्या पुन्हा एकदा नव्याने प्रेमात पडल्या असते आणि त्यासोबतच खूपच तिने अर्जुनवर असलेलं प्रेम व्यक्त व्यक्त केलेलं असतं. ह्या ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला आज इथे पाठपुरावा करायचा आहे, जाणून घ्यायचा आहे, पाहायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला मग वेळ वाया न घालवता आपण आजच्या या भागाला सुरुवात करूयात. तर प्रेक्षकांनो, आज कोर्टामध्ये जे काही हरीश काकांचा मर्डर झालेला असतो त्याबद्दल सुनावणी सुरू असते आणि त्याबद्दल सुनावणी सुरू असताना ज्या पद्धतीच्या रिपोर्टची अर्जुन वाट पाहत होता, म्हणजेच की जे काही हरीश काकांचं अक्षर आहे, जे काही हरीश काकांची हँडरायटिंग आहे आणि त्याचबरोबर त्यांनी जे काही लेटर इथं लिहिलेलं होतं ते लेटर टेस्टसाठी पाठवलेलं होतं आणि त्याचे रिपोर्टच म्हणजेच हँडरायटिंग मॅच होते का, ते किती वर्षापूर्वीचं आहे, त्याचबरोबर त्यामध्ये काही खाडाखुडा आहेत का, ह्या ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करण्यासाठी त्याचे टेस्टचे रिपोर्टसुद्धा इथे आलेले असतात. आणि अर्जुन सांगत असतो की आता ते रिपोर्ट माझ्या हातात आहे, ते चैतन्य गडकरी वाचून दाखवतील आणि ते रिपोर्ट आता चैतन्याच्या हातात असतात आणि चैतन्य त्या रिपोर्टचे पूर्ण जो काही तपशील आहे तो इथे वाचून दाखवतो असतो. त्या रिपोर्टमध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं असतं की हे जे हस्ताक्षर आहे ते हरीशचं आहे आणि त्यासोबतच या याच्यामध्ये लिखाणामध्ये कुठेही काहीही ढवळाढवळ किंवा खाडाखोड करता केलेली नाही आहे आणि सोबतच हे जे काही लेटर आहे हे तब्बल 2 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा इथे झालेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा झाल्याच्यानंतर मात्र सर्वांना खूपच मोठा धक्का हे सगळं काही पाहून बघून बसलेला असतो. इकडे मात्र दामिनीची तर अगदीच वाट लागण्याला जमा झालेली असते प्रेक्षकांनो, कारण तिला असं वाटत असतं की ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या आहेत आणि त्यासोबतच हा जो काही हरीशचं लेटर इथे सापडलेला आहे असं कसं होऊ शकतं. अपोजिटचे जे वकील आहे ते म्हणत असतात हे असं कसं कोणीही काही करू शकतं, पण तेव्हा अर्जुन म्हणत असतो असं कसं होऊ शकतं, हे होणं तर शक्यच नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे हे सगळं सगळं सामान किंवा ही सगळी चिठ्ठी मला कुठं सापडली, काय सापडली आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हरीचं जे काही सामान होतं त्यामध्ये सापडलेले आहे ह्या सगळ्या काही गोष्टी आणि त्यासोबतच हे कोणाकडे सापडलं ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. आणि गेली 2 वर्षापासून हरीशचं जे काही सामान होतं, त्याचबरोबर हरीशचा जो काही मोबाईल होता ते कोणाकडे होतं आणि ते कोण यूज करत होतं आणि मेल्यानंतरसुद्धा हरीशच्या मोबाईलवरून अशी एक व्यक्ती होती की ती व्यक्ती मेल्यावर सुद्धा हरीशच्या नावाने त्याची ओळख जाणून ठेवत होती, दाखवून ठेवत होती आणि त्या मोबाईलवरून ती व्यक्ती इथे त्याच्या मित्राला मेसेज करत होती, त्याचबरोबर मी जिवंत आहे अशा ह्या सगळ्या गोष्टींचा ती पाठपुरावा करत होती. आणि तेव्हाच आता अर्जुन कोर्टाकडे पुन्हा परवानगी मागत असतो आणि मला हरीशचा मित्र अशोक दळवी यांची मला इथे स्टेटमेंट घ्यायचं आहे, यांचा मला इथे साक्ष घ्यायची आहे आणि त्यामुळे मला तुमची परवानगी देण्यात यावी असं अर्जुन इथे बोलत असतो. आता मात्र अर्जुननी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र परवानगी देण्यात येते आणि लगेचच तिथे अशोक काकांची सुद्धा इथे एंट्री होत असते. आता मात्र इथे एवढ्या सगळ्या काही गोष्टींचा पाठपुरावा अर्जुनने केलेला असतो. जे काही लेटर आहे, अशोक काका आहे, त्याचबरोबर जो काही खोटा हरीश आहे, ह्या एक ना अनेक गोष्टींसाठी इथे अर्जुनने खूप छान पद्धतीने सगळं काही हँडल केलेलं असतं. तर आता प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा जे काही अशोक काका आहे ते कोटघरात उभे असतात आणि अर्जुन त्यांना काही प्रश्न विचारत असतो, तेव्हा अर्जुनचा सुरुवातीचा प्रश्न असतो, तुमची आणि हरीशची मैत्री होती का? त्यावर आता ते बोलत असतात, हो, हरीशची आणि माझी मैत्री खूप जुनी आहे आणि गेल्या 2 वर्षापासून आम्ही भेटलो तर नाही आहे, पण गेल्या 2 वर्षापासून आम्ही सतत मेसेजेसमध्ये कॉन्टॅक्टमध्येच आहोत असं इथं स्पष्टपणे सांगण्यात येतं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची प्रेक्षकांना गोष्ट म्हणजेच की आता इकडे दुसऱ्या बाजूला आपली प्रतिमा खूपच जास्त चिडलेली असते आणि प्रतिमा चिडली आहे म्हणून आता तिचा राग घालवण्यासाठी दुसरं तिसरं काही नाही तर आपले प्रतापराव अगदीच वेटीस लागलेले असतात. कारण आता ते बोलत असतात, अगं मी सायलीची बाजू घेतली म्हणून तू माझ्यावर चिडली आहेस का? नको ना असं चिडू, प्लीज बोल ना माझ्याशी. पण प्रतिमा जसं जसं प्रतापराव म्हणवत असतात तसं तसं आणखीनच चिडत असतात. आता शेवटी प्रतापरावांना एक फोन येतो, तो मित्राचा फोन असतो आणि फोनवर सुद्धा प्रतापराव म्हणत असतात, अरे मला एक गोष्ट सांग ना, बायका चिडल्या तर कुठलं असतं एखादं पुस्तक आहे का किंवा काही आहे का? तेव्हा आता तिकडून आवाज येत असतो, इंटरनेटवर शोध ना. अरे इंटरनेटचं थोडी ना लग्न झालेलं आहे, त्याच्यावरती माहिती शोधायला जाऊ दे, माझं मलाच पाहावं लागेल. प्रकरण खूपच जास्त चिघळलेलं आहे, कारण प्रतिमा जी काही कल्पना आहे ती तिथून खाली निघून गेलेली असते. आता मात्र इकडे अर्जुनची पुन्हा चौकशी सुरूच असते आणि त्याचबरोबर त्याचा पुन्हा एक प्रश्न असतो, मग ठीक आहे, आत्ता लास्टला तुमचा आणि हरीश काकांचं कधी कॉन्टॅक्ट झालं, कधी मेसेजवर बोलणं वगैरे झालं? त्यावर आता असं सांगण्यात येतं की आत्ताच 3-4 दिवसापूर्वी माझा आणि त्याचं कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि त्यासोबतच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र कोर्टात हे सिद्ध झालेलं असतं की हरीश काका 3-4 दिवसापर्यंत जिवंत होते आणि त्याचबरोबर त्यांची ओळख कोणीतरी दुसरं वापरत होतं. आता मात्र ती ओळख कोण वापरत होतं असं अर्जुन कोर्टाकडे विनवणी करून किंवा विनंती करून ती दुसरा विटनेस इथे बोलवण्याची परमिशन मागत असतो आणि तो दुसरा विटनेस दुसरा तिसरा कोणीही नसून पिंटू असतो. आता त्याचं नाव ओळखल्याच्या नंतर तो म्हणत असतो की मला लोक पिंटू नावाने ओळखतात. तेव्हा अर्जुनचा प्रश्न असतो, तुला कोण कशाने ओळखतं हे महत्त्वाचं नाही आहे, तुझी ओळख काय आहे ते सांग. तेव्हा तू कोण आहेस? तेव्हा माझं नाव उमेश आहे. मग मला सांग हरीशची ओळख तू कसं काय वापरत होतास आणि त्याचबरोबर तुझा आणि हरीशचा संबंध काय? त्यावर आता इथे सरळ सरळ तो खोटं बोलत असतो, कारण जो काही महिपत आहे त्याने मात्र त्याला जीवे मारण्याची जी काही धमकी दिलेली असते आणि इथे सुद्धा खानाखुणा तो करत असतो. त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की त्यानं माझ्याकडून 50,000 रुपये घेतले होते आणि त्यामुळेच मीच त्याचा खून केलेला आहे. आणि तेव्हा मात्र हे सगळं काही खूपच जास्त शॉकिंग असतं. हे अर्जुनला अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं त्याच्याकडनं की तो स्वतः हरीशचा खून केल्याचा आळ स्वतःवर घेईल म्हणून. आणि त्यावर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अर्जुन म्हणत असतो, काय तू हरीश काकांना मारलंस, तू हरीश काकांचा खून केलास? आणि तेव्हा मात्र इथे तो बोलत होता की हो, आणि मी हरीश काकांचा खून केलाय आणि त्याचबरोबर मी हरीश काकांचा खून केल्याच्यानंतर ती ओळख कोणाला समजू नये, त्या गोष्टी कोणालाच कळू नये वगैरे वगैरे, म्हणूनच मी मग सगळं मटेरियल वगैरे घेऊन तिथे त्याच बिल्डिंगमध्ये मी राहत होतो आणि हरीश जिवंत असल्याचं सगळं काही मी इथे सांगत होतो. आता मात्र ज्या मोबाईलवरून मेसेजेस यायचे तो मोबाईल इथे अर्जुनच्या हातामध्ये पुरावा म्हणून असतो आणि अर्जुन म्हणत असतो, जज साहेब हाच तो मोबाईल आहे, ह्याच मोबाईलवरून इथे मेसेजेस केले जायचे. तेव्हा आता इथे जो काही विरोधी पक्षांचे वकील आहे ते म्हणत असतात, ते मेसेजेस कोणीही कसंही करू शकतो आणि ते कुठेही लपू शकतात ना. तेव्हा आता अर्जुनचं म्हणणं असं होतं की म्हणजे तुम्ही हे मान्य करता की तो हरीश तिथे लपलेला असेल म्हणून, म्हणजे तो सिक्युरिटी नाही हे तुम्ही मान्य करता का? तेव्हा मात्र आता दामिनीला खूपच राग येत असतो, कारण तिचा सहकारी मित्र खूप काही गोष्टी चुकीच्या इथे विधानात्मक बोलत असतो आणि आता चुकीचं विधान केल्यामुळे आपली बाजू कमकुवत होत असते हे सुद्धा तिला इथे जाणवत असतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा तो मोबाईल आता जज साहेबांकडे देण्यात येतो आणि जज साहेबांच्या हातामध्ये तो मोबाईल असतो आणि जज साहेब त्या सगळ्या मोबाईलची पडताळणी करतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मेसेजेस इथे आलेले होते ते मेसेजेससुद्धा इथे ते पाहत असतात आणि तो मोबाईल हरीशच्या नावानेच रजिस्टर असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सायली रविराजांना विचारत असते, जर आता ह्याने स्वतःवर खुनाचा आरोप घेतलेला आहे म्हटल्यावरती विलास काकांचा सुद्धा खून कोणी केला असेल हे तर आहेच, पण आता मधुभाऊ सुटतील ना? त्यावर आता रविराज सायलीला आधार देत असतात आणि म्हणत असतात की नको काळजी करूस, मधुभाऊ नक्कीच सुटतील. आता परत जो काही अर्जुन आहे तो इथे त्याची चौकशी करत असतो हरीशची. तो म्हणत असतो, ठीक आहे तुम्ही उमेश आहात, तर मग उमेश मला सांगा तुम्ही काम काय करता? तेव्हा मी सिक्युरिटी म्हणून काम करतो. आणि त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, तुम्ही सिक्युरिटी म्हणून काम करता तर मग तुमच्याकडे जे काही हरीश काका आहेत त्यांना 50,000 रुपये देण्यासाठी एवढी रक्कम कुठून आली? आणि त्याचसोबत मला नाही माहिती किंवा मला असं नाही वाटत की सिक्युरिटीमध्ये काम करणाऱ्यांना लाख 2 लाख 50,000 रुपये असं पेमेंट असेल म्हणून, मग तुम्ही 50,000 रुपये तुम्ही एका मित्राला देता, हे थोडंसं लॉजिक आहे मिलॉर्ड. तेव्हा आता जे काही विरोधी पक्षाचे नेते आहेत ते म्हणत असतात, त्यांना 50,000 रुपये दिले, कसे दिले, का दिले, ही गोष्ट इथे महत्त्वाची अजिबातच नाही आहे. त्यावर आता अर्जुन बोलत असतो, बरोबर, अगदीच महत्त्वाची आहे, कारण हे सगळं काही इथे समजलं गेलं पाहिजे आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या आहेत हे सुद्धा इथे निदर्शनास आलं गेलं पाहिजे. आता आणखी एक गोष्ट बोलत असतो अर्जुन. अर्जुन विचारत असतो, तुम्ही ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती सिक्युरिटी म्हणून काम करता ती कन्स्ट्रक्शन साईट्स कोणाच्या नावाने आहे तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा आता इथे तो उमेश बोलत असतो, नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहीत नाही पण मला नक्कीच माहिती आहे, ती कन्स्ट्रक्शन साईट महिपत शिकरे यांच्या नावावर आहे. ज्या महिपत शिकरेची मुलगी साक्षी शिकरे ही विलास काकांच्या खुनामध्ये संशयित म्हणून आहे आणि आता तीच साईट इथे महिपत शिकरेच्या नावावर रजिस्टर आहे. त्यामुळे हा माणूस तिथे सिक्युरिटी म्हणून काम करत होता, हा माणूस तिथे लपला होता. त्याचबरोबर आता इथे जे काही विरोधी पक्षाचे वकील आहेत ते म्हणत असतात की सराईत गुन्हेगार कुठेही कसाही लपू शकतो, यावरती आपण हे नाही ठरवू शकत की याचा संबंध मालकाशी आहे. तेव्हा अर्जुन पुन्हा म्हणत असतो, हो म्हणजे आमच्या विरोधी पक्षांच्या वकिलाला हे सुद्धा मान्य आहे की तो सिक्युरिटीमध्ये काम करत नसून तो एक सराईत गुन्हेगार तिथे लपला होता म्हणून. आता मात्र दामिनीला प्रचंड राग आलेला असतो, कारण दामिनीला असं वाटत असतं की अर्जुन एकावर एक पुराव्यांचा पाऊस पाडत आहे आणि हा माझा वकील जिथे तिथे जाऊन माती खाण्याचं काम करत आहे. तेव्हा आता प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की अर्जुन कोर्टाकडे हे सगळे काही पुरावे सादर केल्याच्यानंतर एकंदरीत असं बोलत असतो की जी कन्स्ट्रक्शन म्हणजे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन्स ते महिपत शिकरेच्या नावावर आहे आणि त्यासोबतच त्याची मुलगीसुद्धा इथे संशयित म्हणून घोषित केलेली आहे. त्यामुळे त्या कन्स्ट्रक्शन साईटची कसून चौकशी करण्यात यावी असं सुद्धा आता इथे अर्जुन कोर्टाकडून परवानगी घेत असतो. तर प्रेक्षकांना खूपच सुंदर असा पुढील भाग होणार आहे, काय होणार आहे ते जाणून घेऊयात. तर त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, कारण आता जेव्हा अर्जुन आणि सायली घरी जातात, सायलीच्या हातामध्ये गुलाबाचं सुंदर असं एक लाल कलरचं फूल असतं. सायली गुडघ्यावर बसलेली असते, कारण आज ती अर्जुनने ज्या काही गोष्टी केलेल्या असतात त्यामुळे ती खूप जास्त खुश झालेली असते. डॅशिंग अर्जुन सर असं सुद्धा इथे ती बोललेली असते. आणि तेव्हा आता इथे माझे डॅशिंग अर्जुन सर, माझं तुमच्यावर खूप मनापासून प्रेम आहे आणि त्यासोबतच ते कायम तसंच राहणार आहे आणि तुम्हाला ते तुम्ही ते स्वीकारत आहात का, किंवा तुम्ही मला सोडून तर जाणार नाही ना, तुम्ही मला कायम साथ द्याल ना, असं म्हणूनच आता सायली अर्जुनला पुन्हा एकदा नव्याने प्रेमात पाडण्यास भाग पडत असते. तेव्हा अर्जुनसुद्धा खाली गुडघ्यावर बसतो आणि म्हणत असतो, मी कायम तुझ्यासोबत आहे, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आणि माझंसुद्धा तेवढंच तुझ्यावर प्रेम आहे. असा हा रोमॅन्टिक सीन खूपच सुंदर असा ते दोघेसुद्धा एन्जॉय करत असतात. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. भेटूयात पुढील भाग.